नमस्कार मित्रांनो, ओ टी जी marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज आपल्याला yamaha D T X यामध्ये exchange कशा पद्धतीनं करायचे इन्स्ट्रुमेंट याबद्दलची थोडक्यात माहिती देणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर बघूया आपण exchange कसं करायचं. मित्रांनो, आपण हा दहा नंबरचा जो पॅच आहे तो बारा नंबरमध्ये exchange करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम नेक्स्ट ॲरो तो शेवटीपर्यंत म्हणजे किट आठ येईपर्यंत प्रेस करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन नंबरला exchange पॅड, सुरुवातीला कॉपी पॅड आणि दोन नंबरला exchange पॅड असा ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्ही मित्रांनो त्याला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर जो बारा नंबरचा आणि दहा नंबरचा असा जो पॅच आपल्याला exchange करायचा आहे तो एंटर करायचा आहे मित्रांनो. त्याला हिट करून एंटर केल्यानंतर हे बघा, बारा नंबरला ही चाटी वाजते आणि दहा नंबरला हा बेस वाजतो मित्रांनो. अशा प्रकारे आपण exchange केला आहे पॅड. त्यानंतर आपल्याला सेव्ह करण्यासाठी मित्रांनो एन स्टोरेजचं बटन प्रेस करायचं आहे. स्टोरेजचं बटन प्रेस केल्यानंतर एंटरचं बटन प्रेस करायचं आहे. exchange झाला. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.